चिमटा घेतला की मी चिमटा काढत नाही, मी त्याला घोडा लावतो. हे ध्यानात. ह्या बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे. जर 2019ला आपण मंत्रिमंडळात असतो तर त्याच पाण्यानं, उजनीच्या पाण्यानं आपल्या सर्व भूमपरांडावासींना हे धाराशिव जिल्ह्यानं दारं धरली असती. दुर्दैव आपलं ते झालं नाही त्यावेळेस, पण हे करून दाखवलं 2022 मध्ये. कारण आपल्याला कुणी चिमटा घेतला आपण त्याला चिमटा काढत नाही, कारण बाई तुमच्यासारखीच माझी सवय आहे. आर म्हटलं की कार म्हणायचं, चिमटा घेतला की मी चिमटा काढत नाही, मी त्याला घोडा लावतो. हे ध्यानात ठेवा. आलं लक्षात? जे तुमच्याकडे आहे ते माझ्याकडे बी आहे, जे तुम्हाला येतं त्याच्या 10 पट मला येतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. त्याच्यामुळं ज्याला कुणाला खुमखुमी असेल त्यानं कधीही नाद करायचा नाही. आता एकावर एक झालेलं आहे, दोन नाही झालं, एकावर एक 11 झाले, हे ध्यानात ठेवा. आणि त्याच्यामुळं आपल्या धाराशिव जिल्ह्याचा विकास कुणीही रोखू शकत नाही, कुणीही थांबवू शकत नाही. ही ग्वाही आजच्या मेळाव्यातनं तुमच्या साक्षीनं देतोय. आज तुम्ही बघितलं असेल, मुख्यमंत्री साहेबांनी सर्व महिलांना मोफत शिक्षण केलं. अगदी पहिल्या KG पासून अगदी MBBS ला सगळ्या फिया महाराष्ट्र शासन भरणार आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना तुम्हाला आणलेली आहे. माझा महात्मा फुले जन आरोग्य योजना 1.5 लाखाची 5 लाख केलेली आहे. आज त्या ठिकाणी कुठली रेशन कार्डची आट ठेवली नाही, 12.5 कोटीसाठी महात्मा फुले योजना केली. पंतप्रधान योजनाची 5 लाखाची योजना आहे, म्हणजे प्रत्येक कुटुंबाला 10 लाख रुपये उपचारासाठी मिळणार आहे. हा काय कमी महत्वाचा आहे नाही. लाडकी बहीण योजना, प्रत्येक कुटुंबामध्ये एका 2 महिला तरी असतात, त्यांना 3000 रुपये मिळणार आहे, रेशन फुकट मिळतंय. आणि हे सगळं बघून ह्यांच्या पोटात प्रचंड कळाया लागलेल्या आहे. पण ह्या लोकांना हे माहित नाही, ह्या कळाया लागले, पण त्यांच्या माहितीनुसार आरोग्य खातं माझ्याकडेच आहे, पोटात दुखायला लागलं की गोळ्या माझ्याकडे आहेत, त्यांनी चिंता करायचं काय कारण नाही. आणि म्हणून विकास अशाच पद्धतीने अविरत होत राहणार आहे. तुम्ही बघितलं असेल, दवाखान्याची प्रचंड प्रमाणात कामं चालू आहेत, फोर लेनची कामं रस्त्याची चालू आहेत, सभागृहाची कामं चालू आहेत. या ठिकाणी MIDC ला पण मंजुरी मिळाली. आज भूममध्ये, परांड्यामध्ये, वाशीमध्ये 3 MIDC मंजूर करून आणले. आज भूममध्ये ST स्टँडचं काम चाललेलं आहे. त्या ठिकाणी 100-100 खाटाच्या ह्या परांड्यामध्ये हॉस्पिटलचे कामं चाललेले आहेत. साखर कारखान्याच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून रस्ते करता येत नाहीत त्या ठिकाणी खाजगी तत्वावरती आपण ते रस्ते दुरुस्त करायचं काम चाललेलं आहे. पाण्याचे टँकर आपण त्या ठिकाणी मजबूतीकरणाप्रमाणे देतोय. आणि हा सगळा विकास असताना ह्यांनी कधी 5 रुपयाची पावती कुणाला फाडली नाही. आज शेकडो तरुणांनी आत्महत्या केल्या मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून. पहिल्या लोकांना मदत 40 लाखाची मदत आपण 40 पोरांना केली, त्यांची सगळी लेकरं बाळं दत्तक घेतली. नंतर 40 पोरांनी जरांगे पाटील साहेबांच्या काळात आंदोलन झालं, त्यावेळेस 40 पोरांनी पुन्हा आत्महत्या केल्या, त्यांना 5-5 लाख रुपयाची मदत केली, त्यांची लेकरं बाळं पुन्हा दत्तक घेतली.
धनगराच्या पोराने आत्महत्या केल्या, त्यांची लेकरं दत्तक घेतली, त्यांना मदत केली. जे जे वंचित, ज्याला कोणी नाही, त्या ठिकाणी आपण त्यांचे लेकरं बाळ, त्यांचं कुटुंब दत्तक घेतोय आणि ते सुदृढ सक्षम स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत त्यांना आधार द्यायचं काम पांडुरंगानं आपल्याला दिलेलं आहे, आपण ते करतोय.